गेल्या 10 महिन्यापासून आमच्या कंत्राटदार बंधूंना त्यांनी जी कामं करून ठेवलेली आहेत शासनाच्या विकासासाठी, वेळोवेळी ती कामं आम्ही करत आलेलो आहोत, पार पाडत आलेलो आहोत. तर ही जी कामं झालेली आहेत याची देयके मात्र आम्हाला अजूनही मिळाली नाही. आम्ही याबद्दल तीन एक वेळा आंदोलन केलं, त्यावेळेला तुम्ही सर्व साक्षी होतात. त्याच्यानंतर आम्हाला पेमेंट देण्यात आलं, पण ते अत्यंत तुटपुंज्या स्वरूपात होतं, त्यामध्ये कुठल्याच प्रकारचा निभाव लागत नव्हता. तरीसुद्धा ठेकेदारांनी एक निवडणुकीचं वर्ष आहे, निवडणुकीचा कालावधी आहे, त्या काळात कुठल्याही नागरिकांची गैरसुविधा होऊ नये, लोकप्रतिनिधींना त्याचा त्रास होऊ नये, याच्यासाठी आम्ही म्हणजे परिस्थिती तशी नसतानासुद्धा ही सर्व प्रकारची कामं आम्ही चालू ठेवली. आता कसं आहे, प्रत्येक ठेकेदार हा बँकेमार्फत अर्थसहाय्य घेत असतो, वित्तसहाय्य घेत असतो आणि त्यामार्फत ही कामं करत असतो. त्या बदल्यात आम्ही बँकांना वेळोवेळी आम्ही त्यांचं व्याज आहे ते आहे ते सगळा भरणा करत असतो. परंतु आता अशी परिस्थिती झालेली आहे की गेल्या 9-10 महिन्यापासून पेमेंट नसल्याकारणाने आमच्या खात्यात ट्रान्झॅक्शन दिसत नाही आहे आणि त्याचा परिणाम असा होत आहे की आता आम्हाला बँकांच्यासुद्धा नोटीस येत आहेत की आपल्या खात्यामध्ये गेल्या 7 ते 8 महिन्यापासून ट्रान्झॅक्शन नाही आहे, आपण व्याज कसं भरणार आहोत, आपण ते कुठून भरणार आहोत. तर कसं आहे, आता सर्व ठेकेदार बंधू हे हवालदिल झालेले आहेत. कारण मग शेवटी कसं आहे, आता आमची दातपुकार कोण मांडणार, आमचा प्रश्न शासन दरबारी कोण मांडणार आणि कोण त्याच्यावर तोडगा काढून देणार. आम्ही सर्व आमच्या जिल्ह्यातले माननीय मंत्री महोदय साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, सगळ्यांनाच आम्ही त्याबद्दल निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांना आम्ही मागणी केलेली आहे की आपणसुद्धा आमच्या या प्रश्नाला गांभीर्याने मांडून आम्हाला ठेकेदारांना निधी मिळवून द्यावा. परंतु अजून त्याच्यावर असा ठोस काही निर्णय झालेला नाही आहे. त्यानुसार आमची जी संघटना आहे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ आणि बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया, म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वच संघटना या बंदमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांच्या निर्णयानुसार आम्ही 5 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. तर गेल्या 5 तारखेपासून सर्वच ठेकेदारांचे कामं बंद आहेत. त्याच्यामुळे मजुरांवर सुद्धा आता कसं आहे, शेवटी मजूर म्हणजे हे हातावर पोट भरणारे लोक असतात. तर 5 तारखेपासून काम बंद असल्याकारणाने त्यांच्यावर सुद्धा उपासमारीची वेळ येत आहे, कारण त्यांना रोजगार नाही आहे. एकेका ठेकेदाराकडे हजारो मजूर कामाला आहेत आणि त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह हा आमचा गरीब ठेकेदार करत असतो. परंतु आता अशी परिस्थिती उद्भवली आहे, एक तर ठेकेदाराकडे निधी नाही, त्याचप्रमाणे काम बंद आंदोलन चालू आहे. या सर्व गोष्टींचा परिणाम असा झालेला आहे की आज आमच्या मजुरांना, त्यांच्या कुटुंबालासुद्धा आज उदरनिर्वाहासाठी कुठल्याच प्रकारचा एक साधन उपलब्ध नाही आहे. तर आम्ही सरकारला परत विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे आज आम्ही आमच्या अधीक्षक अभियंता साहेबांना पुन्हा या संदर्भात भेटलो आणि त्यांना विनंती केली की साहेब, असं काम बंद आंदोलन करून आमच्यासह आमच्या मजुरांचंही नुकसान होत आहे, शासनाचं नुकसान होत आहे, विकास कामं खोळंबली आहेत, परिणामी त्याचा त्रास सुज्ञ नागरिकांनाही होत आहे, सर्व नागरिकांना होत आहे आणि शेवटी कसं आहे की नागरिकांमध्ये एक रोष निर्माण होत आहे. तर मी सर्व नागरिकांची सुद्धा या ठिकाणी एक म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो की आज ह्या शासनाच्या धोरणामुळे जे आमच्या राज्यव्यापी संघटनेने जो निर्णय घेतला आहे काम बंदचा, त्याच्यामुळे आपल्या लोकांना त्रास होत आहेत, कामं खोळंबलेली आहेत, कुठे वाहतुकीचा त्रास होत आहेत. या सगळ्यांबद्दल मी सगळ्या नागरिकांची दिलगिरी व्यक्त करतो नागरिकांशी. पण मी त्यांनासुद्धा विनंती करेल की त्यांनीसुद्धा शासन दरबारी प्रश्न मांडावा. शेवटी जनता आहे, जनता जनार्दन आहे, तर त्यांनीसुद्धा शासन दरबारी आमचा जी मागणी आहे ती पोचवावी की तुम्ही या ठेकेदारांचे जे देयकं आहेत ती अदा करावी, जी 10 महिन्यापासून आज पेंडिंग आहेत. जर ती देयकं दिली आम्हाला तर आम्ही परत काम जोमाने सुरू करू शकू. सर्व कामं जी आहेत, विकास कामं ही तेवढ्याच तत्परतेने मार्गी लागतील. त्याचप्रमाणे आज जी मजुरांची किंवा जे आमचे मटेरियल सप्लायर आहेत त्यांचीसुद्धा एक उपासमारीची वेळ आलेली आहे, तर तो सर्व एक विषय एक आपल्याला एक मार्गी लावता येईल. ते त्यानुसार मी आपल्यामार्फत आवाहन करेल महाराष्ट्र शासनालासुद्धा, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब, आमचे गुलाब भाऊ आहेत पालकमंत्री साहेब, गिरीश भाऊ आमचे मंत्री साहेब आहेत आणि त्याचप्रमाणे इथं सर्व आमदार, या सगळ्यांना मी विनंती करेल की आपण एक 8-10 दिवसात तरी आमची देयके मार्गी लावावीत आणि आम्हाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा की जेणेकरून वर्षभर तरी आमची कामं कुठल्याही परिस्थितीत थांबायला नको.
किती देयक आहे आणि किती लोक आहे भाऊ टोटल, किती जणांचे?
आजच्या तारखेला आपण जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर 600 कोटीची देयकं प्रलंबित आहेत आणि हाच विचार जर आपण महाराष्ट्र स्तरावर केला तर जवळपास 18,000 कोटी रुपयांची देणी फक्त साबा विभागाची आहे. आणि एकत्रितपणे जर विचार केला आपण जे बांधकाम विभागा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या अंतर्गत MMJSY असेल, इरिगेशन असेल, त्याचप्रमाणे जलजीवन आहे, जिल्हा परिषद आहे, अशा सर्व विभागांचा जर आपण विचार केला तर ती जवळपास 90,000 कोटीच्या आसपास ही थकबाकी झालेली आहे. ठीक आहे, आम्ही सुद्धा एक शासनाचे सहकारी आहोत, शासनाच्या विकास कामांसोबत आम्ही सोबत काम करत असतो, परंतु आम्ही असं नाही म्हणत की 90,000 कोटी रुपये तुम्ही आम्हाला देऊन टाका, परंतु आजच्या तारखेला जर 50% जरी निधी यांनी दिला तर आम्ही ही कामं जोमाने सुरू करू शकू, जेणेकरून आज जो नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे, आज नागरिकांची जी विकास कामं खोळंबली आहेत तर त्यांनासुद्धा याच्याने एक राहत मिळणार आहे. तर मी हीच विनंती करेल.
भाऊ.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.